मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील एस टी कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी संपावर गेले आहेत. या संपावर दुसऱ्या दिवशी देखील कोणताही तोडगा न निघाल्याने संपकरी कामगार आपल्या संपावर ठाम आहेत. यावेळी संपकरी कामगारांनी जोरदार घोषणाबाजी करत आपली भूमिका मांडली. Mahad आगारात देखील जवळपास नव्वद टक्के कर्मचारी या संपात सहभागी असून याचा परिणाम एसटीच्या वाहतुकीवर झाल्याचे दिसून आले. या संपावर लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास ऐन गणेशोत्सव काळात प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल होणार आहेत. सध्याच्या Mahad आगारातील वाहतुकीबाबत वरिष्ठ आगार व्यवस्थापक रितेश फुलपगारे यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिली आहे.
महाराष्ट्र कृती समितीच्या वतीनं राज्यव्यापी धरणे आंदोलन त्या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत असताना राज्याचे मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी समवेत निवेदन घेतलं आणि त्या ठिकाणी आमची चर्चा त्या ठिकाणी केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला त्या चर्चे दिवशी आम्हाला वीस वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अशी आम्हाला तारीख दिली आणि त्या तारखेच्या दिवशी कुठलीही चर्चा झालेली नाही. त्यानंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत आज तागायत कुठलीही चर्चा न झाल्यामुळं आमचं जे निवेदन, आंदोलनाचं निवेदन होतं हे गेल्या सव्वा महिन्यापासून आम्ही ते रितसर निवेदन दिलेलं होतं आणि ते आंदोलनाची मुदत आमची तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपली. एस टी प्रशासनानं कामगार न्यायालयामध्ये हे आंदोलन करू नये म्हणून जे याचिका टाकली होती ती याचिका कामगारांच्या तर्फे कामगारांसारखीच याचिका झालेली आहे की त्या न्यायालयाने देखील सांगितलेलं आहे की कामगारांची मागणी रास्त आहे, त्यामुळे कामगारांसमोर तुम्ही चर्चा करून तो मार्ग काढा. त्याप्रमाणे आजच्या खऱ्या अर्थाने हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये जे जे पण जो पाठिंबा या ठिकाणी विरोधी पक्ष आणि मंडळी येऊन देत आहेत त्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो.
एकूण सहासष्ट गाड्या आहेत. सहासष्टपैकी अकरा नियते गेलेले आहेत. हां, सदर नव्वद टक्के कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत. त्याबाबत संप करणारी कृती समिती आहे. सदर कृती समितीने संप यांच्यामार्फत संप करण्यात आलेला आहे. सदर मेकॅनिकल लोक कर्मचारी हजर आहेत, सुपरवायझर सर्वे हजर आहेत. त्यानंतर क्लार्क लोक हजर आहेत, टी सी लोक, वाहतूक नियंत्रक लोक हजर आहेत आणि चालक वाहक मोठ्या प्रमाणात संपामध्ये आहेत. पुणे, बोरिवली, जळगाव, धुळे, पनवेल, अक्कलकोट, नालासोपारा, रायगड, ठाणे अशा ठिकाणाची वाहतूक सुरू आहे Mahad आगाराची व इतर वाहतूक ग्रामीण भागाची बहुतेक वाहतूक बंद आहे. आत्ता कमीत कमी शंभर टक्क्यापैकी दहा टक्केच वाहतूक सुरू आहे. संप चालू असल्यामुळं ग्रामीण भागातमधील काहीशी वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. सदर वाहतूक सुरू करण्याबाबत प्रयत्न करीत आहे, पण प्रवाशांना वाहतूक नियंत्रण कक्ष ओपन करण्यात आलेलं आहे. त्यांना काही शंका असल्यास वाहतूक कक्षात चौकशी करून शंकाचे निरीक्षण होईल.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.